हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Unusual. Unusualचा मराठीत अर्थ असामान्य, अपूर्व, विलक्षण, नेहमीपेक्षा वेगळा, असाधारण असे, शिरस्त्याचे नसलेले, दुर्मिळ किंवा अप्रायिक होत आहे. Unusualला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Did you eat something unusual? दुसरा वाक्य आहे, This cake has an unusual flavor. तिसरा वाक्य आहे, She gave me an unusual gift. चौथा वाक्य आहे, Something unusual is about to happen. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.